Morshi शहरापासून चांदूर बाजार मार्गावर उदखेड व वरला या गावाच्या सीमेवरून वाहणाऱ्या चारगड व देवी नदीच्या संगमावर टेकडीवर स्वयंभू प्राचीन गणपतीचे मंदिर आहे. गणपतीची मूर्ती ही सुमारे अडीचशे वर्ष पुरातन असल्याचे भाविक सांगतात. सदरची टेकडी ही नैसर्गिक वनसंपदाने नटलेली असून गणपतीची मूर्ती ही डाव्या सोंडेची आहे. सुमारे शेकडो वर्षापूर्वी गणपती बाप्पांची मूर्ती एका निंबाच्या झाडाखाली बसलेली होती. आज या टेकडीवर परिसरातील भाविक भक्तांच्या वतीने मोठे मंदिर उभारण्यात आले. संकष्टी चतुर्थीला या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी दर्शनासाठी असते. गणेश जयंतीला या ठिकाणी भागवत कथेचे आयोजन केले जाते. नवसाला पावणारा गणपती म्हणून या गणपतीची ख्याती आहे. गणपती देवस्थानची पंच कमिटी म्हणून हल्ली गजानन रडके, अरुण झटाले, महेश मुंदडा, संजय पुंड, गजानन लुंगे, नंदू डागा हे संस्थेचे काम बघत आहे. संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.